मी प्रियंका प्रताप चौधरी, संतोष देशमुखची बहीण. माझ्या भावाचा खून 9 डिसेंबरला झाला. तेव्हापासून आम्ही म्हणजे मी चप्पल सोडलेली आहे. माझ्या माहीत नाही सरकारकडे न्याय देतात नाही का. मी विठ्ठलाला साकडं घालायला आले की माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळू दे. आज मी चप्पल पाहिजे, मला किती वेदना होतात, माझ्या भावाने वेदना किती सहन केल्या असतात. मी विठ्ठलाला सांगितलं लवकरात लवकर न्याय मिळू दे, म्हणजे माझ्या भावाचे लेकरं जरा थोडेफार शिकतील तर. विठ्ठलचरणी एवढीच प्रतिज्ञा माझी, सरकारवर विश्वास आहे, लवकरात लवकर सरकारने आम्हाला न्याय द्यावा. मी प्रियंका प्रताप चौधरी, संतोष देशमुखची बहीण. माझ्या भावाचा खून 9 डिसेंबरला झाला. तेव्हापासून आम्ही म्हणजे मी चप्पल सोडलेली आहे. माझ्या माहीत नाही सरकारकडे न्याय देतात नाही का. मी विठ्ठलाला साकडं घालायला आले की माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळू दे. आज मी चप्पल पाहिजे, मला किती वेदना होतात, माझ्या भावाने वेदना किती सहन केल्या असतात. मी विठ्ठलाला सांगितलं लवकरात लवकर न्याय मिळू दे, म्हणजे माझ्या भावाचे लेकरं जरा थोडेफार शिकतील तर. विठ्ठलचरणी एवढीच प्रतिज्ञा माझी, सरकारवर विश्वास आहे, लवकरात लवकर सरकारने आम्हाला न्याय द्यावा.